नियोजन म्हणजे आम्ही काही प्रायव्हेट प्लेन वाले नाही त्याच्यामुळे आम्हाला बुकिंग इन करायला लागतं आणि आमच्याकडे त्यांचे इतके पैसे आणि यंत्रणा पण नाही त्याच्यामुळे आम्ही आपला तिकीट अडव्हान्स मध्ये घेतलं ना तर कमी पैशात मिळतं त्याच्यामुळे आम्ही म्हणून सगळं बुकिंग केलेलं आहे की नाही तुम्ही बघताय की लोकांमध्ये गेल्यानंतर लोकांना या देशामध्ये बदल हवा आहे लोक भ्रष्टाचाराला थकले आहेत लोक बेरोजगारीला आहेत लोक महागाईला कंटाळले आहेत आणि ज्या पद्धतीने हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात आहे कामगारांच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात आहे त्याच्यामुळे या केंद्र सरकारमध्ये या देशातल्या नागरिकांना वाभी मराठी माणसाला केंद्राच्या सत्तेमध्ये बदल हवा आहे काही उद्या इंदापूरमध्ये हर्षवर्धन पटलांच्या मतदारसंघामध्ये देवेंद्र फडणवीसांची सभा होती म्हणजे बारामती लोकसभेसाठी देवेंद्र यांनी आतापर्यंत दोन बैठका घेतल्या हर्षवर्धन बोलले आता ते उद्या सभा घेतात म्हणजे बारामती लोकसभेसाठी प्रत्येकाला लोकशाही आहे प्रत्येकाला आपापल्या आघाडीत काय करायचं होतं त्यांचा अंतर्गत शरद पवार बोललो आहे म्हणजे समर्थन हे अजित पवारांना आहे आणि अजित पवार म्हणजे राष्ट्रपती आहेत किंवा पवार कुटुंब म्हणजे अजित पवार अशा अशा जी लावलेली आहे ते म्हणतात तुम्ही अजित पवारांचा सक्रियपणे प्रचार करता लोकशाही आहे प्रत्येकाला अधिकार आहे तुम्ही लावा कुणाचा बाहेर चालू प्रचार काय लोकशाही नव्हते प्रत्येकाला अधिकार आहे वंचित बहुजन आघाडीकडून जी उमेदवारी देण्यात आलेली आहे ज्याची नाव देण्यात आली त्याचा फटका थेट महाविकास आघाडीला बसण्याची शक्यता आहे पुण्यामध्ये देखील तो फटका बसू शकतो जर हे सगळं व्यवस्थित झालं असतं प्रकाश आंबेडकर यांनी समजून काढले असते तर हा पत्ता बसला नसता असं वाटत नाही मला असं वाटतं हा विषय नॅशनल लेवलला आमचे सगळे नेते बघतात त्याच्यामुळे त्यांच्याशी बोललं तर जास्त माहिती मिळेल आम्ही इथले स्थानिक नेते आहोत आणि आम्ही स्थानिकला आमचे सगळ्यांचे मूळ मुद्दे आघाडी नसून देशाची सेवा आहे आघाडीचा धर्म आम्ही पाळतोच हो पण त्याबरोबर आम्ही देशाची सेवा आणि आज देशावर जो अन्याय होतो त्याच्यासाठी लागतो भावना डोळे असं म्हणाले होते की मेरीच अशी नाही धोंगी मला माहिती नाही मी ऐकलेलं नाही आणि वाचलेलं असं अन्याय काय अंतर्गत महायुतीमधल्या ज्या अंतर्गत वादामुळे आता जे वर्तमान सिनातन टीथी

प्रचंड पाण्याची कपात सगळीकडे होते त्याच्यामुळे मी दुष्काळाच्या कामामध्ये कारण काय असंवेदनशील सरकार दुष्काळाकडे दुर्लक्ष करत आहे त्याच्यामुळे त्या कामात इतकी व्यस्त आहे की मला फार बाकीचं काम बघण्यासाठी वेळ असत पण एकनाथ खडसे आता पक्षामध्ये आहेत त्यांच्याकडल्या राष्ट्रवादीच्या महिला प्रदेश अध्यक्ष आहेत एकनाथ खडसे असा विचार करतील असं वाटतं तुम्हाला फक्त मी काय विचार करू शकते सांगू शकते मी राष्ट्रीय नेते असले तुम्हाला गॉसिपसाठी वेळ आहे मला नाही हो मला दुष्काळातून वेळच मिळत नाही आणि माझ्या रोहिणी बहिणीसारख्या आहेत तुम्हाला वेळ असेल मला फार कमी वेळ असतो आम्ही सगळे आमच्या सगळं मान्य आहे पण खडसे साहेब पक्षाने एवढं दिलं एवढ्या परत काळात त्यांना आमदार केलं आणि आता तेच म्हणतात की माझ्या सुनेविरोधात मी प्रचार करणार नाही मी कुठेतरी पार्टीशी प्रतरण नाही का एक गोष्ट चांगली आहे की या राज्यामध्ये सुसंस्कृतपणा राहिला हे ऐकून बरं वाटतं

नाही अर्थातच ज्या ज्या भागामध्ये हे प्रॉब्लेम आहेत स्थानिक आमदारांना मी लगेच कॉन्टॅक्ट करते आगी आगी। निवरा निवरा ते कुठल्याही विचाराचे असले आणि सत्तेत जे लोक आहेत त्या सत्तेच्या लोकांना कॉन्टॅक्ट करून तिथे काय काय प्रश्न आहेत आणि मी आपल्याच चॅनलवर गेले चार महिने पाण्याच्या प्रश्नाबद्दल सातत्याने बोलले त्याच्याबद्दल दुर्दैवाने फार कोणी नोटीस घेत नाहीत त्यांना कोण काय करतं ह्याच्यातच जास्त इंटरेस्ट असतो त्याच्यामुळे दुष्काळाबद्दल जर जास्त थोडंसं लक्ष दिलं तर मला वाटतं संवेदनशीलपणा माणूस पाणी असाल तर जगेल ना पाणी नसला तर माणूस कसा जगेल वासिफ जगलं तर सिरियस जर्नलिझम आज आपण बघता काल एक मोठी बातमी आय आय टी बद्दल आली होती कल आज न्यूज़पेपर में ऐसे एक न्यूज़ आया था जिसमें आईआईटी जो मुंबई की है वहाँ सौ टक्का प्लेसमेंट हुआ करते थे इस बार चालीस टक्का ऐसे जो स्टूडेंट्स हैं जिनको नौकरी ऑन कैंपस नहीं मिली है और इसका कारण है बेरोजगारी इस देश में बढ़ रही है अगर आप 15-20 दिन से अगर डेटा फॉलो करेंगे तो आपने देखा होगा कि इस देश की बेरोजगारी बढ़ रही है ये मैं नहीं कह रही हूँ केंद्र का डेटा कह रहा है तो आज कोई भी वर्तमान पत्र पढ़े एडिटोरियल पढ़े या रिपोर्ट पढ़े उसमें आप देखेंगे कि इस देश में आज सत्तर साल में जितनी बेरोजगारी नहीं हुई उतनी अब हो रही है और इसीलिए मैंने एक ट्वीट किया था और विनती की थी केंद्र सरकार को कि आईआईटी इस देश के सबसे बड़ी संस्था है मोस्ट क्रेडिटेबल संस्था है और उधर के हमारे बच्चों को अगर नौकरी नहीं मिल रही तो ये देश कहाँ जा रहा है